इमोशनली खूप स्ट्रॉंग असतात किंवा जीवनात यशस्वी होतात ते काही गोष्टींकडे लक्ष देत नाहीत. त्याच्यामध्ये त्यांच्या विरोधात कोणी त्यांना काही बोललं याचा ते कधी विचार करत नाहीत. ही मंडळी स्वतः किती वेळा अपयशी ठरली त्याचा ते विचार करत नाहीत. बरेच लोक या मंडळींना कमी लेखतात, प्रसंगी अपमान करतात, त्याचाही ते विचार करत नाहीत. कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवतो किंवा ठेवत नाही किंवा त्यांना सपोर्ट करतो किंवा करत नाही यानं देखील त्यांना काही फरक पडत नाही. यशस्वी माणसाच्या मागं कोण उभं राहिलं की नाही राहिलं, लोक त्याच्यावर नाराज आहेत का, कोणी त्याच्यावर नाराज आहे का, किंवा त्याला किती वेळा नकार ऐकावा लागला, त्याच्या भूतकाळात काय झालं, तो किती लढला, त्याला किती लोकांनी अंडर एस्टिमेट केलं, त्याला कोणी ब्लॉक केलं का, लोकांनी त्याला टोमणे मारले का, समाज त्याला काही वाईट बोलला का, त्याने केलेल्या चुका लोकांनी उगाळल्या का, आणि उगाळल्या असतील तर त्याला त्याचा काही फरक पडला का, तो दुःखी होऊन लोकांशी बोलतोय का, त्याचं दुःख मांडतोय का, तो आपल्या गुप्त गोष्टी सांगतोय का, ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर यशस्वी माणसं या गोष्टींचा फारसा विचार करत नाही. कशीही परिस्थिती असली तरी तो खंबीर असतो, मनाने स्ट्रॉंग असतो. बहुतांशी जी मंडळी जीवनामध्ये यशस्वी होतात ती या सर्व गोष्टींचा विचार करत नाहीत म्हणून यशस्वी होतात. पण कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. पण जे लोक लोकांच्या बोलण्याचा अतिविचार करतात, सध्याच्या फेसबुक यूट्यूबच्या कालावधीमध्ये कमेंट्स हा विषय खूपच भयंकर आहे. त्यामुळे बऱ्याचदा ज्यांना सवय नसते अशा मंडळींना एखादी निगेटिव्ह कमेंट आली तर ती मंडळी त्या कमेंट्सला उत्तर देत बसतात आणि मग त्याच्यातून वादातीत परिस्थिती निर्माण होते. असं बऱ्याचदा पूर्वी मलाही सवय होती, पण नंतर लक्षात आलं की लोकांचं कामच ते आहे, तुम्ही तुमचं काम करत राहणं गरजेचं आहे. आणि चार लोकं वाईट बोलली तर शंभर लोकं तुम्हाला चांगलं पण बोलत असतात, त्यामुळे त्याचा विचार न करता तुम्ही तुमचं काम करत राहिलं तर तुम्ही यशाच्या शिखरावर नक्कीच जाणार आहात.